सुर्याला पाणी घालताना या गोष्टी केल्यास येवू शकते गरिबी. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सुर्याला पाणी घालताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. सुर्याला पाणी घालणे हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक क्रिया मानली जाते, ज्याला सूर्य अर्घ्य असेही म्हणतात. सूर्य देवतेला पाणी अर्पण केल्याने शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतात असे मानले जाते. परंतु या धार्मिक क्रियेत काही गोष्टींची काळजी न घेतल्यास त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे जीवनात आर्थिक समस्या आणि गरिबी येऊ शकते. खालील गोष्टी सुर्याला पाणी घालताना टाळाव्यात. 1. अर्घ्य देताना अपवित्रता. सुर्याला अर्घ्य देण्यापूर्वी शरीर आणि मन स्वच्छ असणे आवश्यक आहे. अपवित्र अवस्थेत, जसे की अंघोळ न करता किंवा अस्वच्छ कपडे घालून अर्घ्य देऊ नये. अशा परिस्थितीत केलेली पूजा किंवा अर्घ्य निष्फळ ठरू शकते आणि नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होऊ शकते. 2. पायात चप्पल घालून अर्घ्य देणे. सुर्याला अर्घ्य देताना पायात चप्पल किंवा जोडे घालून अर्घ्य देऊ नये. हे अपमानास्पद मानले जाते आणि अशा कृतींमुळे देवाची कृपा मिळणे कठीण होऊ शकते. 3. अर्घ्य देताना दक्षिण दिशेचा सामना करणे. अर्घ्य देताना नेहमी पूर्व दिशेकडे किंवा पूर्वोत्तर दिशेकडे तोंड करून पाणी अर्पण करावे. दक्षिण दिशेच्या दिशेने अर्घ्य दिल्यास हे अशुभ मानले जाते आणि यामुळे आर्थिक नुकसान किंवा गरिबी येण्याची शक्यता असते. 4. तांबेच्या भांड्याऐवजी इतर धातूंचे भांडे वापरणे. सुर्याला अर्घ्य देताना नेहमी तांबेच्या पेल्यातून पाणी घालावे, कारण तांबेचा धातू पवित्र आणि आरोग्यासाठी लाभदायक मानला जातो. इतर धातूंपासून बनवलेली भांडी वापरणे अशुभ असू शकते. 5. अस्वच्छ पाणी अर्पण करणे. सुर्याला घालणारे पाणी स्वच्छ असावे. अस्वच्छ किंवा घाण पाणी अर्पण केल्यास त्याचा परिणाम विपरीत होऊ शकतो. अशा परिस्थितीत आर्थिक समस्या आणि गरिबी येऊ शकते. 6. अर्घ्य देताना अशुद्ध भावना ठेवणे. अर्घ्य देताना मन शुद्ध, शांत आणि सकारात्मक भावनांनी भरलेले असावे. मनात राग, लोभ, ईर्ष्या किंवा नकारात्मक विचार ठेवून अर्घ्य दिल्यास त्याचा फळ नकारात्मक असू शकतो. 7. उगवत्या सुर्याला पाणी घालणे. सुर्याला अर्घ्य देण्यासाठी सर्वोत्तम वेळ सूर्योदयाची असते. उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे शुभ मानले जाते, परंतु सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्रौ अर्घ्य देणे टाळावे. हे अशुभ मानले जाते आणि यामुळे जीवनात आर्थिक अडचणी येऊ शकतात.
8. नियमितता पाळणे. जर तुम्ही सूर्याला अर्घ्य देण्याचा संकल्प केला असेल तर ते नियमाने आणि श्रद्धेने करणे आवश्यक आहे. अनियमितपणे किंवा विसरून अर्घ्य देणे चांगले मानले जात नाही आणि त्यामुळे गरिबी येण्याची शक्यता असते. सूर्याला अर्घ्य देण्याची प्रक्रिया अत्यंत पवित्र आणि श्रद्धायुक्त असावी. वरील चुकांचा विचार न करता जर अर्घ्य दिले गेले तर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे जीवनात आर्थिक समस्या आणि गरिबी येऊ शकते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.